नमस्कार, मी Nirmala Amte. Cooking journey with Nirmala या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आता गणेश चतुर्थी जवळ आली आहे, तर त्यानिमित्ताने आपण करणार आहोत उकडीचे मोदक. तर त्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला आता दाखवते. हे आहे एक नारळाचं खोवलेलं खोबरं, ही आहे दोन वाटी तांदूळाची पिठी, हा आहे दीड वाटी चिरलेला गूळ, ही आहे खसखस आणि ही वेलदोड्याची पूड. आता आपण कढईमध्ये दोन वाट्या पाणी घालून घेणार आहोत, कारण या वाटीने आपण दोन वाटी पीठ घेतलं आहे. याच्यात आता आपण चवीला थोडंसं मीठ घालणार आहोत. हे दोन चमचे तूप घालायचं आणि हे पाणी आता उकळलं की ह्याच्यामध्ये आपण तांदूळाची पिठी घालणार आहोत. आता पाणी उकळायला लागलं आहे. आता आपण हे तांदूळाचं पीठ घालून घेऊया, थोडं थोडं घालायचं. आता हे फक्त एकदा हलवून गॅस बंद करायचा आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं. आता आपण हे असं साधारण पंधरा मिनटं झाकण ठेवणार आहोत याच्यावर. आता आपण सारण करून घेऊया. त्याच्याकरता ह्या कढईमध्ये एक चमचा तूप घालायचं. आता हे खोबरं घालूया आणि हा गूळ घालूया.
आता ही खसखस पण घालून घेऊया. आता हा गूळ विरघळेल तोपर्यंत आपण थोडं ढवळत राहूया. हा आता पूर्ण गूळ विरघळला आहे आणि पाक झाला आहे. आता हे ओलसर आहे ते पूर्ण कोरडं झालं पाहिजे. आता हे कोरडं व्हायला लागलं आहे, एक दोन मिनटात होईल. आता हे सारण आता आपलं कोरडं झालं आहे. आता आपण गॅस बंद करून हे गार करायला ठेवूया आणि ह्याच्यात ही वेलदोड्याची पावडर पण घालून घेऊया. आता हे गार करायला ठेवूया. ही उकड आता आपण ताटात काढून घेऊया. ही आता चांगली मळून घ्यायची. आता गार झाली आहे त्यामुळे आपल्याला हाताने मळता येईल. आणि ही जर थोडी कोरडी वाटली तर फक्त असा पाण्याचा हात लावून ही चांगली मळायची. आणि जितकी आपण चांगली मळू तितके मोदक चांगले होतात.
हे आता पीठ आपलं चांगलं मळून झालं आहे, असं मऊ. आता आपण एवढा एवढा गोळा घेऊया. आणि आता आज मी तुम्हाला या साच्यामध्ये करून दाखवणार आहे, कारण नवीन करणाऱ्याला ते उकडीचे मोदक हाताने करायला अवघड जातात, तर ते आपण याच्यामध्ये दाखवूया. आता आपण या साच्याला आतनं व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. आणि हा पूर्ण बंद करायचं आणि मग हा जो एक गोळा आहे तो याच्या आतमध्ये घालायचा. आता थोडंसं पाण्याचा हात लावते आणि हा असा आतमध्ये बोट घालून आतून सगळं असं सगळ्या बाजूनी व्यवस्थित दाबायचं, म्हणजे आकार व्यवस्थित येतो. आता हे सारण आहे ते आपण याच्यामध्ये भरायचं. आता या पिठाची एक चकती करायची आणि ती खाली आपण लावायची. आणि आता ही जी बाजू आहे इथून सावकाश काढायचं.
आता हा आपला मोदक तयार झाला. आता हा कुकरमध्ये ठेवताना पाण्यामध्ये बुडवायचा आणि कुकरमध्ये ठेवायचा. आता आणखी एक करूया. आता आधी तेल लावून घेतलं, ते बंद केलं. आता हा आपला मोदक तयार झाला. आता हा पाण्यात बुडवायचा आणि मोदक पात्रात ठेवायचा. हे असं छोटं एवढ्या साईजचं पण मिळतं किंवा ह्याच्यापेक्षा मोठं पण मिळतं. तर आपण छोटे करायचे असले तर ह्याच्यात पण करू शकतो. याला आपण असं आतनं तेल लावून घ्यायचं, बंद करायचं.
सारण भरायचं. हे आता आपला छोटासा मोदक तयार झाला. आणि हा एक साचा मिळतो, ह्याच्यामध्ये आपण छोटे खव्याचे किंवा इतर कुठल्याही साहित्याचे मोदक ह्याच्यात करू शकतो, छोटे असे प्रसादाकरता. ते आता आपण पुढच्या व्हिडिओत बघणार आहोत. हां, आता हे मोदक पत्रात खाली पाणी घातलं आहे आणि ही ताटली ठेवली आहे. तर त्याच्यावर आता आपण हे झालेले मोदक आहेत ते आपण याच्यामध्ये पाण्यात बुडवून ठेवणार आहोत. असा एक एक पाण्यात बुडवायचा आणि ठेवायचा. आता आपण ह्याच्यावर थोडं केशराची एक एक काडी लावूया. आता झाकण ठेवून पंधरा मिनटं हे असंच ठेवायचं. पंधरा मिनिटांनी काढायचं, तोपर्यंत होईल. हे आता पंधरा मिनटं झाली. आता हे काढून बघूया झालं आहे का. झालेत, हाताला चिकटत नाही आहे म्हणजे झालेत. आता हे आपण ताटलीत काढून घेऊया. हे आता आपले मोदक तयार झाले. तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडले तर मला कॉमेंटमध्ये जरूर कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.